Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बारामती शहर परिसरातील सार्वजनिक ठिकाणांहून आणि बाजारातून गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याकरिता माननीय श्री संदीप गिल सो पुणे ग्रामीण, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग गणेश बिरादार, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती उपविभागीय डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी बारामती शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक श्री शैल चिवडशेट्टी यांना आदेश दिले होते. त्याप्रमाणे बारामती शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शैल चिवडशेट्टी सो यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे प्रकटीकरण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक सतीश राऊत, पोलीस अंमलदार अभिजित कांबळे, रामचंद्र शिंदे, सुलतान डांगे, सागर जामदार, अक्षय सीताप, विशाल शिंदे, गिरीश नेवसे, विशाल चौधर, पोपट कवितके, वैभव मदने, अमोल देवकाते यांनी सदरचे एकूण 4,05,000 रुपये किमतीचे 27 मोबाईल महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून शोधून हस्तगत केले असून ते मूळ मालकांना परत देण्याची कार्यवाही चालू आहे. तरी मूळ मालकांनी पोलीस अंमलदार सागर जामदार यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन माननीय श्री शैल चिवडशेट्टी सो यांनी केले आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.